Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. येरवडा येथे गुरुवारी रात्री उशिरा पैसे देण्यावरून झालेल्या वादातून हल्लेखोरांनी एका हॉटेलमध्ये बंदुकीतून गोळी झाडून एकास गंभीर जखमी केले. येरवडा येथील जय जवान नगर येथील विक्की राजू चंडालिया, वयवर्ष 30, हा या घटनेत जखमी झालाय. येरवडा पोलिसांनी आकाश सतीश चंडालिया, अक्षय सतीश चंडालिया, ऊस सतीश चंडालिया, अभिषेक श्याम चंडालिया, राहणार रेंज हिल्स, पुणे, सुशांत प्रकाश कांबळे, राहणार येरवडा येथील पर्णकुटी सोसायटी, संदेश संतोष जाधव, संकेत तारू, दोघे राहणार जय जवान नगर, येरवडा, या सात संशयितांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या गोळीबारामागील नेमका हेतू अस्पष्ट असून प्राथमिक अहवालासमोर हे वैयक्तिक भांडणातून घडलं आहे. गुरुवारी पहाटे 1च्या सुमारास अग्रसेन हायस्कूल समोरील एका हॉलमध्ये कुख्यात गुन्हेगारांच्या टोळक्याने प्रवेश केला. त्यांनी हॉटेल चालक विक्की चंडालिया यांच्याकडे पैसे देण्याची मागणी केली. त्याने नकार दिल्यावर आरोपींपैकी आकाश चंडालिया याने पिस्तूल काढले आणि विकीवर दोन गोळ्या झाडल्या. एक गोळी त्याच्या पोटाच्या उजव्या बाजूला कमरेच्या वर लागली. शिवाय घटनास्थळावरून पळून जाण्यापूर्वी त्यांनी त्यांच्यावर लाथांनी वार केले. अहवाल प्राप्त झाल्यानंतर येरवडा पोलिसांसह गुन्हे शाखा आणि स्थानिक अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी तत्परतेने प्रतिसाद दिला. अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त आरती बनसोडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ अनेक संशयितांना ताब्यात घेतलाय. घटनास्थळावरून अधिकाऱ्यांनी पुरावा म्हणून दोन बंदूक जप्त केलेत. पुढील तपास येरवडा पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.